काय रेट आहे कोथंबिरी वीस रुपयापासून तर दोनशे रुपये जोडीपर्यंत नाशिक आपल्याला दोनशे एक किलोचा दोन किलोचा बंडल नाशिक दीडशे दोनशे रुपये भेटेल त्याच्यानंतर जी कर्नाटक वरून कोथंबिरी ती छोटी गड्डी ती पन्नास रुपये साठ रुपये बंडल भेटेल आणि जी पावसाने खराब झालेली आहे ती वीस रुपये तीस रुपये भेटेल खराब झालेली एवढं वार वाढण्याचं कारण निसर्ग आहे पाऊस जास्त प्रमाणात झाल्यामुळं सगळी टोटल पाऊस झाल्यामुळं भरपूर प्रमाणात पाऊस झाला पावसामुळे सगळं पिकं नष्ट झाली कोथंबीर नष्ट झाली कोथंबीर जेवढा जास्त पाऊस होणार तेवढं कोथंबीर नष्ट होणार नारायणगावचं कोथंबीरचा रेट सत्तर ते ऐंशी पासून दोनशे रुपये जोडीपर्यंत झाला एक जोडी किती वेळ लागेल हे कमी व्हायला अजून बाजार कमी होणार नाही कारण की आता परत चार दिवसात पाऊस सांगितलेला आहे दोन तारखेपासून सहा दिवस सात तारखेपर्यंत मुसळधार पाऊस सांगितलेला आहे परत आणि त्याची सुरुवात झालेली आहे आजपासून आज, आज लातूरला पाऊस आहे रात्री कर्नाटक मध्ये पाऊस झालाय आता सुरुवात नारेंगावलाय नारेंगावून माल येतो नाशिकवरून माल येतो कर्नाटक मधून माल येतो बेंगलोरवरून माल येतो आवक, आवक सध्या फार कमी आहे फार कमी आहे सगळ्यांची मागणी भरपूर आहे कारण की घे खाणारे घेत आहेत शंभर रुपये जोडीने खाणारे घेत आहेत सगळ्यांची मागणी बरोबर आहे सगळ्यांची मागणी चांगली आहे म्हणजे कोणी असं बोलत नाही एवढी आहे म्हणून घ्यायची नाही खाणारे घेतात शंभर रुपयाने घेतात दीडशे रुपयाने घेतात दोनशे रुपयाने घेतात हां माझं नाव संदेश किसन डवळी न्यू सायनाथ व्हेजिटेबल कंपनी